जय महालक्ष्मी. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि मी इथे पूजा मांडलेली आहे महालक्ष्मीची. आणि मी परवा साडी ऑर्डर केली होती कस्तुरी पैठणीकडून. आतापर्यंत 4 साड्या झाल्या. आता ही साडी धरून 4 साड्या झाल्या. तर ती साडी नेमकी आज आलेली आहे गुरुवारच्या दिवशी. तर कशी साडी निघते पाहूया आपण आज. हे पहा, हे आहे पार्सल कस्तुरी पैठणीचे आणि हे आज दुपारीच आले, पण मला वेळ नाही भेटला खोलायला. आता आपली दीदी खोलून दाखवेन कशी साडी. खोल गं दीदी. आता ही साडी धरून माझ्या आतापर्यंत कस्तुरी पैठणीकडून 4 साड्या झाल्या. तर आता तुम्ही म्हणसाल की कस्तुरी पैठणीकडूनच तुम्ही एवढ्या साड्या का मागवता, तर मला एक विश्वास निर्माण झाला आहे त्या साड्यांच्याबद्दल. मी 400च्या आत ही धरून चौथ्या साडीचा पण माझा व्हिडिओ यूट्यूबला आलेला आहे. तर पैसे पेमेंट केलं ना आपण, त्यांची क्लास ऑन डिलिव्हरी नाही आहे. म्हणजे असं घरी साडी आल्याच्या नंतर आपण पैसे द्यायचं असं नाही, अगोदर पेमेंट करावं लागतं त्यांना, मग ते साडी पाठवतात. पण साड्या खूप छान निघतात त्यांच्या. आणि मला म्हणजे आमच्या इथे मी ज्या साड्यांची मी मागवल्या त्या साड्यांची इथं जर चौकशी केली तर साड्याची क्वालिटी आणि रेट मला रिजनेबल वाटले आणि व्यवस्थित वाटते. तर इतकी फास्ट डिलिव्हरी असते त्यांची की 2 दिवसात साडी, 2 म्हणजे मी कालच पेमेंट केलं, आज लगेच साडी, सकाळीच साडी आली माझी. म्हणजे इतक्या छान साड्या आहेत आणि साड्या वापरायला पण खूप छान वाटतात, रेट पण व्यवस्थित आहेत. आणि मेन म्हणजे मी ना साड्या म्हणजे माझ्याकडे जर अशा साड्या घेतल्या ना मी माझ्यासाठी, की कोणी पाहुणे वगैरे आले ना का माझ्याकडे साड्या राहतच नाही. त्याच्यासाठी म्हणतात बायका की कोणतीही साडी आपल्याला आवडली की त्याच्यावरती ब्लाऊज पहिला शिवायचा. ब्लाऊज शिवला ना की मग माणूस कुणाला देत नाही. पण मी प्रत्येक साडी माझी अशीच, कोणी जर आलं आणि मी ब्लाऊज शिवलेलं नसलं आणि कुणाला जर आवडली किंवा एखादी पाहुणे आली तर तिला लगेच देऊन टाकते. वाव, पहा आपल्या साडीचा कलर जसा मोबाईलमध्ये दिसत होता सेम तसाच कलर आलेला आहे. तर साडीचा कलर तर खूप छान दिसतोय. आता खोलून पाहूया साडी कशी आहे, सूत कसं आहे साडीचं आणि साडी पूर्ण खोलल्यानंतर कशी दिसते. साडीचा कपडा एकदम सॉफ्ट आहे, अजिबात फुगणार नाही, काही नाही. पहा जवळून दाखवते तुम्हाला मी. ठीक आहे, पातळ कपडा आहे, ह्याला मॅचिंगच परकर लागणार आहे. पण साडीचा कलर खूप छान आहे, कलर कॉम्बिनेशन. आणि मला ना जशी हवी होती तशीच साडी आली. छान वाटते साडी पाहायला. पूर्ण खोलगत येते पदर आणि ब्लाऊज पीस पण दाखव साडीचं. थांबा एक मिनिट, खोल बरं.
हां, छान आहे, पदर पण मस्त आहे. म्हणजे ही साडी आपण कार्यक्रमात वगैरे पण घालू शकतो. अगदी लग्नाला जरी कुणाच्या घालून गेलो ना आपण तरीसुद्धा छान वाटेल, इतकी मस्त साडी आहे. आणि मेन म्हणजे हे साडीचं अजून एक वैशिष्ट्य, मी घेण्यामागचं अजून एक कारण असं आहे की आम्ही सगळेजण रांजणगावच्या गणपतीला एकदा गेलो होतो आणि तिथं एका बाईनी अशी साडी, तिच्या अंगावरती हा कलर होता, हा कलर म्हणजे बॉर्डर आणि मधला जो कलर आहे तो सेम, आणि मध्ये मात्र प्लेन आणि छोट मध्ये कुठं मोठं अशी डिझाईन होती. तर मला ती साडी खूप आवडली होती त्यांची. त्यांना मी विचारलं होतं ती साडीचं म्हणजे कितीचे प्राईज विचारले होते, तर 3500 रुपये प्राईस सांगितली होती मला त्यांनी. आणि मला आज ही साडी ऑनलाईन मी मागवली तर ही फक्त 1000 रुपयाची साडी, कलर कॉम्बिनेशन मात्र सेम सेम तसंच, सेम कलर किनारा आणि त्याची मधला जो कलर आहे सेम सेम तसंच. आणि स्वस्त आणि मस्त हौस होती, वापरून होते. पदर पण पीस पण खूप छान आहे हो का, डिझाईन मस्त आहे त्याच्यामधले, कोयरीची डिझाईन आहे आणि मस्त आहे कपडा. म्हणजे मोबाईलमध्ये थोडं चमकतं आहे पण तसं ओरिजिनल खूप छान दिसते. म्हणजे मी तर खुश आहे बाबा, खूप सुंदर साडी आली मला, अगदी जशी हवी होती तशी साडी आली. खूप सुंदर सुंदर साडी. म्हणजे विश्वास ठेवल्यासरशी मला ना आतापर्यंत 4 साड्या घेतल्या मी, चारीची चारी पण साड्या खूप सुंदर आल्या, प्राईस पण रिजनेबल आणि साड्या पण खूप छान निघाल्या. आता ही साडी घातली ना की मग तुम्हाला मी व्हिडिओ करून दाखवीन. तर तुम्ही मला सांगा, कस्तुरी पैठणीकडून मी चौथी साडी मागवलेली आहे आणि ही साडी फक्त 1000 रुपयाची आहे. तर साडी कशी वाटते तुम्हाला? साडीचा कलर कॉम्बिनेशन आणि हे साडीचं पोत, खूप सुंदर कपडा आहे. असा जवळून पहा, दिसतोय का? तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की 1000 रुपयामध्ये साडी मला परवडली का आणि साडी कशी वाटते, छान वाटते का? चला नक्की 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 कमेंट करून सांगा. Thank you गोडताईंनो.